रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत. एकंदर आजच्या स्वयंपाकाची ड्युटी जळूची, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी वास्तुशांतीच्या निमित्तानं चाललेला हा स्वयंपाक. एकंदर वास्तुशांतीच्या निमित्तानं चाललेला हा बुंदी पाडण्याचा कार्यक्रम.
आणला तेवढं.
हा, ते लावायचं पाहिजे तर ते बेसन इथं आणा घ्यायचं.
काय दारा तुझ्या बापाचंच आहे.
मैदा धरून आपल्याला 10 किलो लावलं पीठ की ओके.
तेच म्हणलं 10 किलो काही अंदाजाने किंवा घ्यायची किंवा
हो, ये. ते एलदोड बारीक त्या टरकाल्या सकट बारीक करायला सांगा बरं का.
हा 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 मिक्सर मध्ये होत्यात बारीक साखर
हा, मिक्सर मध्ये थोडी गोड साखर टाकायची, म्हणजे मग ते व्यवस्थित बारीक होते. आणि बारीक करा त्या, आणि त्या बारक्या भांड्यात ज्याच्यात बारीक करतात तसंच ठेवा, नाही तर त्याचा शेंट जातो सगळा. हा, बर बर बर, चालतंय चालतंय. कशाला काय होतंय?
हं?
कशाला काय होतंय?
शेगडीला.
शेगडीला कुठं काय होतंय?
बंद केली. असं असं करलं तर चालतंय.
हा, अयो, लय बारीक केलं तुम्ही, लय बारीक झालं.
बारीक केलं, मोठं करू का?
त्या निमित्तानं चाललेला होम हवन आणि महापूजा.
हे बोट आणि तू पसरावा सगळीकडे. त्यांच्याकडे सगळीकडे पसरावा. वर वर सगळीकडे सगळीकडे वरपर्यंत सगळीकडे पसरवायचं.
पसरवलं. हा भात धरा त्याच्यामध्ये.
एकंदर सत्यनारायणाची केलेली ही महापूजा.
माग सरून बसतो. सरा मागं, सरा सरा मागं. घ्या पाठीमागं सरून, पाठीमागं.
सत्यनारायणाच्या निमित्ताने केलेला आहे कलश पूजनाचा कार्यक्रम.
या ताटात पालथं करा. अजून चार पाच तूप टाकायची त्याच्यावर. नाही, त्याच्यावर तूप फुलपात्र्यात. हां, पसरवा मग सारखं. करा करा. परत करा पाच. डाव्याने करा. हात वर धरा, उजव्या हाताने धरा फुलपात्र वर. डाव्या हाताने मारा. जोरात जोरात पण.
एकंदर चाललेला पुऱ्याचा कार्यक्रम आमच्या ह्या कला मावशीने ह्या आमच्या सुरेखात आहे. बघितल्या का?
कुठे करा मग बसली बाय.
हातानेच येते ते हाय पाय टाकले की सगळं ते. बाहेर सुद्धा.